कसं काय मंडळी, मी Ashikesh, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवर. डोनाल्ड ट्रम्प, टॅरिफ आणि चायना या सगळ्यांच्या न्यूजमध्ये मार्केटमध्ये आपल्याला एक पॉझिटिव्ह न्यूज पाहायला मिळाली, ती म्हणजे RBIच्या रेट ऑफ इंटरेस्ट कट. RBIने रेट ऑफ इंटरेस्ट कट केला, याचा अर्थ असा की ज्यांनी ज्यांनी लोन घेतलेले आहे त्यांच्या लोनमध्ये EMI मध्ये त्यांना बेनिफिट भेटणार. जर फॉर एक्झाम्पल जर कोणी 8%ने रेट ऑफ इंटरेस्ट घेतला असेल तर त्याला 7.75 रेट ऑफ इंटरेस्टनी लोन चालू होणार. म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट कमी झाल्यामुळे लोक जास्त प्रमाणात बाईंग करणार, जास्त प्रमाणात परचेस करणार. बट हे जे लोन आहे ते सर्वांनाच अप्लिकेबल आहे का? हा जो नवीन रेट आहे तो सर्वांनाच ऍप्लिकेबल आहे का? असं नाही. जर तुमचं कर्ज RLLR मध्ये चालू असेल, म्हणजे रेपो लिंक लेंडिंग रेट मध्ये चालू असेल, तर हा जो न्यू रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो तुम्हाला ऑटोमॅटिकली 7 to 30 days मध्ये चालू होणार. जर तुमचं कर्ज MCLR मध्ये चालू असेल, म्हणजे मार्जिनल कॉस्ट मध्ये जर चालू असेल, तर तुम्हाला बँकमध्ये फिजिकली जाऊन ही प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे. आणि याच्यामध्ये तुमचं जी कॉस्टिंग आहे 1000 to 5000 पर्यंत कॉस्टिंग आहे ती तुम्हाला पे करायची. ही टेम्पररी बेसिसवर असेल, बट ओव्हरऑल याचा बेनिफिट तुम्हाला लॉंग टर्मला खूप छान बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. रेट ऑफ इंटरेस्ट कमी झाल्यामुळे याचा स्टॉक मार्केटमध्ये काय बेनिफिट होणार, तर लोक बेसिकली नवीन होम परचेस करण्यासाठी रेफरन्स देणार आणि याचा फायदा बँकिंगला होणार. रिअल इस्टेटमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते याच्यामुळे. आणि सेकंड, जर लोकांचा प्रिव्हियस एक लोकांचं बजेट बसलेलं असतं की एवढा एवढा EMI आपला जाणार आहे, तो EMI जर कमी झाला तर लोक कुठे ना कुठे तरी थोडीफार सेव्हिंग किंवा ते उरलेले पैसे मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकतात. त्यामुळे मार्केटमध्ये थोडासा फ्लो आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर हे basically rate of interest cut झाल्याचे बेनिफिट आहेत. तर हा जो रेट ऑफ इंटरेस्ट कमी झाल्यामुळे किती बेनिफिट भेटेल, तर बेसिकली आपण डिस्क्रिप्शनमध्ये याचं कॅल्क्युलेशन दिलेले आहे. आणि हे कोणत्या कोणत्या सेक्टर, कोणते कोणते लोनचे जे टाइप्स आहेत ते हे जे सर्व टाइप्स आहेत ते याच्यामध्ये कोणता जो सेक्टर आहे, कोणत्या सेक्टरवाल्या लोनला याचं बेनिफिट भेटणार आहे, कोणत्या सेक्टरवाल्याला नाही भेटणार आहे, हे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर basically rate of interest cut झालं हे मार्केटसाठी खूप पॉझिटिव्ह न्यूज आहे आणि अपकमिंग मार्केटमध्ये थोडीशी याच्यामुळं तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि सेकंड, डोनाल्ड ट्रम्पने सुद्धा टॅरिफ 90 डेजसाठी पॉज केलेला आहे, तर मार्केटमध्ये ग्लोबली एक स्ट्रॉंग बुलिश मुवमेंट आपल्याला एक्सेप्ट होऊ शकते. Thank you so much.